बीडमध्ये खुनांचं सत्र चालूच असताना बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातून एक धक्कादायक अ, बातमी जी आहे ती समोर येते. भाजपाचे जे पदाधिकारी म्हणजेच कार्यकर्ते देखील होते, पदाधिकारी का देखील होते, ते Babasaheb agge आडगावचे, किटी आडगाव जे त्यांचं गाव होतं, त्यांचे आज माजलगावमध्ये भर दिवसा ढवळ्या जे आहे ते बाजाराचे अ, हा सर्व परिसर आपण पाहू शकतात. याच एरियामध्ये माजलगावचा जो आहे तो बाजार भरतो आणि याच ठिकाणी अ, जे आहे ते Babasaheb agge जे भाजपाचे माजी पदाधिकारी त्याचबरोबर कार्यकर्ते देखील होते, अत्यंत पंकजा मुंडेंचं जर बघायचं झालं तर निकटवर्तीय जे होते त्यांची याच ठिकाणी अ, हत्या जी आहे ती झालेली आहे. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ज्या ठिकाणी हत्या झाली त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील अ, लावण्यात आलेला आहे. त्यांची बॉडी आता पी एम करण्यासाठी अ, सरकारी हॉस्पिटल जे सरकारी रुग्णालय आहे त्या ठिकाणी पाठवण्यात आलेले आहे. बीड जिल्ह्यामध्ये एकामागोमाग एक खुनांचं सत्र चालूच असताना माजलगावमधूनही एक अत्यंत धक्कादायक अशी बातमी, अत्यंत डाव दिवसा ढवळे जे आहे ते या ठिकाणी जे भाजपाचे पदाधिकारी होते माजी, त्यांची हत्या जी आहे ते माजलगावमध्ये करण्यात आलेली आहे. या प्रकरणामध्ये पुढे काय घडतंय हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हेच ते स्पॉट आहे. याच ठिकाणी जे आहे ते धारदार शस्त्राने जे आहे ते जे भाजपाचे पदाधिकारी होते Babasaheb agge यांची हत्या जी आहे ते माजलगावमध्ये नारायण फपाळ नावाचे जे व्यक्ती आहे त्यांच्याकडून करण्यात आली व अर्ध्या तासानंतर लगेचच ज्यांच्याकडून ती हत्या करण्यात आली ते नारायण फपाळ पोलीस स्टेशनला अं, जे आहे ते हजर झाले होते. त्यांच्यावर अटकेची कारवाई देखील करण्यात आलेली आहे.